Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण जी दैनंदिन जीवनामध्ये रोज वेगवेगळ्या प्रकारची Marathi वाक्य बोलत असतो, मग ती वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलायची ते शिकणार आहोत. आता ही वाक्ये आपण त्याचा काळ ओळखून आणि मग नंतर त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी इथे लग्नाला आलेले आहे. बघा, हे आपण वाक्य बाहेर असलो, लग्नाच्या ठिकाणी वगैरे असलो तर आपण अशा प्रकारचे वाक्य मग बोलत असतो. कोणाला सांगायचे असले तर मी इथे लग्नाला आलेले आहे. आता बघा, सर्वात आधी हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे. इथे सर्वात आधी मग क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? आहे. आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे आणि आलेले आहे म्हणजेच काय? आलेले म्हणजे येण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे. आलेले आहे, मी आलेले आहे म्हणजेच येण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे. म्हणजेच हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आणि क्रिया पूर्ण आहे. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण वर्तमान काळातील आहे. यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणतो. मग आता ह्या काळाची रचना कशी असते त्याआधी आपण इथे लिहून घेऊया. तर सर्वात आधी मग आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आता हा पूर्ण काळ असल्यामुळे आपण हॅव किंवा हॅज यांचा वापर करत असतो. आता हॅव किंवा हॅज हे कर्त्यानुसार तुम्हाला वापरायचे असते. कर्ता कोणता आहे त्यानुसार तुम्हाला हॅव किंवा हॅज याची निवड करायची असते. त्यानंतर आपल्याला घ्यायचे असते V3 form. V3 form म्हणजेच काय, तर क्रियापदाचे तिसरे रूप. आणि त्यानंतर मग घ्यायचे असते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण म्हणत असतो कर्म, मराठीमध्ये कर्म असं म्हणत असतो. तर अशा प्रकारे या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना रचना त्याची अशी येणार आहे. तर सर्वात आधी मग आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच मी सांगितलं आहे तुम्हाला कर्ता. मग कर्ता कोणता आहे इथे? मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत काय शब्द वापरतो तो आधी इथे घ्यायचा सब्जेक्ट म्हणून आय. नंतर आय नंतर आपण काय वापरत असतो? हॅव का हॅज? तर आय नंतर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. आणि एकवचनी कर्ता असेल ही, शी, इट तर त्यानंतर आपण हॅज वापरत असतो. आय देखील एकवचनीच आहे, पण हा अपवाद आहे. आय नंतर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. म्हणून आपण आय नंतर घेणार आहोत I have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? क्रियापदाचे तिसरे रूप. मग आधी क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? आलेले म्हणजेच येणे. मूळ क्रियापद काय आहे याचं? येणे. मग त्यासाठी आपण कम हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग कम हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप आहे केम, CAME केम. आणि त्यानंतर V3 form म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप काय आहे? कम.
म्हणजेच इथे आपण काय लिहिणार आहोत? कम. कम, केम आणि नंतर V3 form परत कम. I have come, मी आलेले आहे. आता इथे म्हणून आपण इथे घेणार आहोत, इथेसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो here. I have come here, मी इथे आलेले आहे. कशासाठी, का आलेले आहे, ऑब्जेक्ट का आहे? तर लग्नाला. लग्नाला म्हणून आपण किंवा लग्नाकरता म्हणून आपण इथे घेणार आहोत फॉर the marriage. बघा, MARRIAGE, marriage, नंतर द्यायचं आहे फुल स्टॉप. बघा, I have come here for the marriage, मी इथे लग्नाला आलेले आहे. आता इथे बघा, लग्नाच्या ऐवजी तुम्ही इथे कुठे फंक्शनला आलेले असाल, प्रोग्रामला आलेले असाल, मी इथे कार्यक्रमासाठी आलेले आहे किंवा कोणत्याही एंगेजमेंटसाठी आलेले आहे, म्हणजे तुम्ही फक्त हा शब्द इथे बदलवू शकता आणि बाकीचं सेंटेन्स जे आहे ते तसं तसं मग येणार आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मला कधीही फोन करा. बघा आता हे सेंटेन्स जे आहे, आता हे सेंटेन्स अशा प्रकारचे सेंटेन्स मी बऱ्याच वेळेला घेतच असते. मला कधीही फोन करा हे जे सेंटेन्स आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजेच याला मराठीतून आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. आज्ञार्थी वाक्य. मग आता आज्ञार्थी वाक्य जे असते त्याचं जेव्हा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करत असतो तेव्हा त्याची सुरुवात ही केव्हाही क्रियापदाने होत असते. म्हणजेच सर्वात आधी आपण घेत असतो V1 form, क्रियापदाचे पहिले रूप, आणि त्यानंतर मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे या वाक्याचं, आज्ञार्थी वाक्य. आता या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे, मग V1 form त्याचा घ्यायचा आहे. फोन करा, फोन करणे, फोन करणे हे क्रियापद आहे, म्हणजेच त्याला आपण V1 फॉर्ममध्येच घेणार आहोत. मग आपण काय म्हणतो? कॉल. फोन करणेच म्हणजेच काय आपण म्हणतो त्याला? कॉल. कॉल करा असं आपण म्हणत असतो. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म का आहे, कोणाला फोन करायचा आहे तर मला, म्हणून मग आपण इथे काय करणार आहोत? Call me. बघा, कॉल मी, मला फोन करा, आणि ऑब्जेक्ट नंतर हा शब्द इथे राहिलेला आहे तो आपण नंतर घेणार आहोत. कधीही, कधीही त्यासाठी आपण इथे शब्द वापरतो एनी टाईम. बघा, कॉल मी एनी टाईम, मला कधीही फोन करा. अशा प्रकारे याचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. अगदी सोपं आहे, फक्त एवढं लक्षात ठेवायचं कोणत्याही प्रकारचं आज्ञार्थी वाक्य असेल, मग आज्ञार्थी वाक्य इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये आज्ञा, विनंती, ऑर्डर, वेगवेगळे प्रकार असतात. तर ते कोणतंही असलं तरी आपण इथे क्रियापदाने सुरुवात करत असतो, हे लक्षात ठेवायचं. Call me any time, मला कधीही फोन करा. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. नेक्स्ट प्रश्न आहे, तू तिथून पळून का गेला? बघा, आता प्रश्न आहे. आता आधी हा प्रश्न मग कोणत्या काळातला आहे ते बघायचं. तू तिथून पळून का गेला, गेलेला आहे म्हणजेच हा जो काळ आहे तो पास्ट टेन्स आहे, भूतकाळ आहे. भूतकाळातला हा प्रश्न आहे. आणि पळून का गेला, का हा प्रश्नार्थक शब्द या प्रश्नामध्ये आलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. आता WH टाईपचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा त्या प्रश्नाची सुरुवात कशाने होत असते? WH प्रश्नाने. म्हणजेच जसं की why, what, where, when, how अशा प्रकारचे जे WH words आहेत इंग्रजीमध्ये त्याच्याने अशा प्रश्नांची सुरुवात होत असते. मग जो प्रश्नार्थक शब्द असतो त्याच्यासाठी मग इंग्रजी शब्द तुम्हाला लिहायचा असतो. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे या प्रश्नाचा ते आधी आपण लिहून घेऊ. आता प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजेच सर्वात आधी इथे येणार आहे WH word, म्हणजेच प्रश्नार्थक शब्द इथे सुरुवातीला येणार आहे. आणि आता हा भूतकाळातला प्रश्न आहे म्हणून इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण काय घेणार आहोत? भूतकाळातलं डीड हे सहाय्यकारी क्रियापद इथे वापरायचं असते. त्यानंतर घेतला जातो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. या प्रश्नातला जो कर्ता असेल तो डीड नंतर इथे घ्यायचा. त्यानंतर घ्यायचं असते V1 form, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप सब्जेक्ट नंतर घ्यायचे असते. आणि त्यानंतर घ्यायचा असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि सर्वात शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. आता इथे WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द मराठीमध्ये कोणता आहे? का. मग कासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो? व्हाय वापरतो. म्हणून सुरुवातीला आपण काय घेणार आहोत इथे? व्हाय. त्यानंतर घ्यायचं आहे did. Why did सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो शब्द? यू हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. Why did you. नंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग आता इथे क्रियापद कोणतं आहे? पळून, म्हणजेच मूळ क्रियापद कोणतं आलं? पळणे. मग पळणे यासाठी आपण रन हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. मग आता तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्येच म्हणजेच मूळ रूपातच घ्यायचा आहे, बेस फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणून आपण इथे घेणार आहोत run. Why did you run. आता ऑब्जेक्ट इथे नाही आहे पण दुसरा शब्द आहे तिथून, म्हणजेच आपण त्यासाठी काय वापरणार आहोत? From there.
शेवटी द्यायचं आहे question mark. Why did you run from there? तू तिथून पळून का गेला? अशा प्रकारे प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. आता इथे भूतकाळ जरी असला तरी इथे क्रियापदाचे पहिले रूप हे आलेले आहे, कारण की इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेले आहे. जेव्हा केव्हाही डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेले असते तेव्हा त्यानंतर येणारे जे क्रियापद असते ते त्याच्या V1 फॉर्ममध्येच लिहायचे असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी त्याला अनेक वेळा ताकीद दिली होती. बघा, ताकीद दिली होती म्हणजेच वॉर्निंग असं आपण त्याला म्हणतो. मी त्याला अनेक वेळा वॉर्निंग दिली होती, ताकीद दिली दिली, सॉरी दिली आहे, फक्त दिली होती, इथे फक्त दिली असं आहे. आता दिली म्हणजेच हा झाला भूतकाळ, साधा भूतकाळ. आणि जर इथे दिली होती, होती हा शब्द जर असता तर तो पूर्ण काळ झाला असता, म्हणजे ताकीद देऊन झालेली आहे, पूर्ण भूतकाळ झाला असता. पण इथे फक्त दिली म्हणजे हा साधा भूतकाळ झालेला आहे, लक्षात ठेवायचं. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे, तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यालाच आपण कर्ता असं म्हणत असतो मराठीत. आता कर्ता घेतल्यानंतर आता इथे भूतकाळ आहे, त्यामुळे आपण इथे क्रियापदाचे दुसरे रूप घेणार आहोत. आणि मग सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. आणि ऑब्जेक्ट नंतर प्रश्न असो किंवा सिम्पल सेंटेन्स असो, साधं सेंटेन्स असो, आपण ऑब्जेक्ट नंतर राहिलेला जो भाग असेल तो आपण त्यानंतर घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. आता या वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत आय वापरतो, आय. त्यानंतर आपल्याला V2 form घ्यायचा आहे क्रियापदाचा, क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे आहे. क्रियापद आहे ताकीद देणे, म्हणजेच आपण त्यासाठी वॉर्निंग, मग त्याचा आपल्याला कोणता फॉर्म घ्यायचा आहे? V2 form घ्यायचा आहे. मग म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? वॉर्न, भूतकाळी रूप घेणार आहोत. WARNED, warn. I warn, मी ताकीद दिली. कोणाला ताकीद दिली? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर त्याला. मग त्यालासाठी आपण हिम हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. I warned him, मी त्याला ताकीद दिली. आणि शब्द राहिलेले कोणते आहेत मग? अनेक वेळा. मग अनेक वेळा त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? Many times. अनेक म्हणजेच काय? मेनी. आणि वेळा म्हणजेच टाइम्स. वेळा दिलेला आहे म्हणून इथे प्लुरल घेणार आहोत आपण टाइम्स. किंवा तुम्ही इथे सेव्हरल टाइम्स असं सुद्धा म्हणू शकता. I warned him many times किंवा I warned him several times असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी त्याला अनेक वेळा ताकीद दिली होती. होती म्हणजेच हा झाला पूर्ण भूतकाळ. मग आता पूर्ण भूतकाळ असतो तेव्हा त्याचं स्ट्रक्चर कसं असते हे आपण बऱ्याच मागचे जे व्हिडिओ आहेत किंवा मी जे वेगवेगळे सेंटेन्सेस घेत असते त्या सेंटेन्सेसमध्ये पूर्ण भूतकाळाची रचना कशी असते ते तुम्हाला सांगितलेलं आहेच.
आणि तुम्हाला जर वेगवेगळे टेन्स जे आहेत ते सुरुवातीपासून जर शिकायचे असतील तर मी माझ्या चॅनलवर टेन्सवरची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देणारच आहे. तेव्हा तुम्हाला जर टेन्स शिकायचे असतील तर ते संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातील जे आपण वेगवेगळे Marathi वाक्य बोलत असतो त्या Marathi वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.